या महिला मंडळांचं दर्शन झालं बघा. इथं कोणी आज जाऊ नका. ह्याच्या काय माझ्या माता भगिनी आहे ना, फक्त दोन मिनिटाचं काम, आजचं मंदिर रिकामं होणार आहे. शांततेत दर्शन होईल, गडबड ना. हे बघा, पाण्याची चाहूल थोड्याच वेळात या ठिकाणी केलेली आहे. थंडगार वारा आला. आपला महाप्रसाद या ठिकाणी आहे, त्या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे आपल्याला. आणि ज्यांचं दर्शन झालं त्या महिला सगळ्या बाहेर या. आरती बाहेर आहे. ज्यांची कुणाची आरती घ्यायची राहिली असेल त्यांना विनंती, आरती बाहेर घ्या. या आधी इकडे या ना, जागा आहे ना बसायला. जोरे नाना, जोरे नाना, हे महिला आलेल्या भरपूर जागा करा तिथं. ज्या काय राहिलं असेल तिकडे मंडपात साईडला घ्या. आपल्याला जागा आज पुरेशी वाटत नाही. पुरुष मंडळ त्यांना विनंती आहे, लिंबाच्या झाडाच्या मागची जागा रिकामी आहे, त्या जागेचा वापर करा. आपल्यापर्यंत प्रत्येक सेवेकरी येईल याची आम्ही घेऊ. फक्त ठिकाणी आपण सहकार्य करा विनंती. हा आई जगदंबेचा उत्सव आहे, हे काही कोणाच्या घरचं लग्न नाही याचं भान असू द्या. तो काळजी घ्या. हॅलो हॅलो हॅलो, हे बघा, गडबड गोंधळ करू नका. ज्या आतमध्ये जे काय माता भगिनी आहे त्यांना विनंती आहे, बाहेर या. बघा बाहेर एवढ्या बसल्याच
पाणी आलं तरी उठत नाही.
हा, पाणी आलं.
भिजलं चालतंय.
हॅलो, हे बघा, या ठिकाणी आई जगदंबेच्या उत्सवासाठी आरती झालेली आहे, महाप्रसाद सुरू आहे. या ठिकाणी आपल्याला महाप्रसाद त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्यामध्ये या ठिकाणी आज आडगाव गावचे माजी सरपंच, उपसरपंच श्री प्रकाशजी दुर्गादास सोनवणे, गजानन खंदारे, ज्ञानेश्वर खंदारे, श्याम गायकवाड, मनीष आहेरकर आणि भगवान खंदारे यांनी या ठिकाणी साबुदाणा खिचडी, दही आणि लाडू या महाप्रसादाचा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांचं आपल्या गावकऱ्यांच्या वतीनं, संस्थांच्या वतीनं आणि जी काही इथं सेवेकरी आणि आपली गावकऱ्यांतील युवक मंडळी यांच्या वतीनं मनस्वी आभार. तसेच या ठिकाणी केळीचा महाप्रसाद या ठिकाणी ज्यांनी आपल्याला उपलब्ध करून तर जुगल किशोर राजे आणि गोविंद रामचंद्र नाईक नवरे, पांडुरंग लक्ष्मणराव नाईक नवरे, तसेच राजगुराचे लाडू महाप्रसादाच्या स्वरूपात ज्यांनी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध सोमेश्वर गजाननराव मोहिते, हल्ले मुक्काम विसरबीड यांचं सुद्धा या ठिकाणी समस्त आडगाव राजा वासियांच्या वतीनं, आपल्या संस्थांच्या आणि युवक सहकाऱ्यांच्या वतीनं मनस्वी आभार. तसेच कन्नीराम पुराजी चव्हाण यांनी सुद्धा शब्दाच्या खिचडीसाठी या ठिकाणी आपल्याला सहकार्य करून महाप्रसाद उपलब्ध करून दिला, त्यांचे सुद्धा.